पंढरपूर म्हणायला सुद्धा इतकं गोड वाटतं की सगळी गावं तुळजापूर, Solapur, पंढरपूर, आनंद वाटतो. पंढरीच्या विठुराया ही कविता मी लॉकडाऊन मध्ये लिहिली होती आणि का लिहिली माहितीये का? एबीपी माझावरती माझा कट्टा चालू होता आणि बाबा महाराज सातारकर तिथे गेस्ट म्हणून आले होते. त्यांना एक एक प्रश्न विचारले जात होते. बाबा महाराजांना विचारलं की बाबा महाराज, तुमचं वय आहे 85 वर्ष आणि तुम्ही वारी ही 85 वर्ष केलेली आहे, मग आता 2 वर्षांचा खंड पडलाय, तुम्हाला वाईट नाही का वाटत? त्याच्यावरती बाबा महाराज असं म्हणाले की माझं वय असेल 85 वर्ष, पण मी वारी केली आहे 86 वर्ष, कारण पहिल्या वर्षी वारी घडली तेव्हा आईच्या पोटात होतो. मग त्यांना विचारलं, बाबा महाराज 86 वर्षांच्या या परंपरेमध्ये खंड पडला, तुम्हाला वाईट नाही का वाटत? ते म्हणाले अजिबात नाही, 86 वर्ष मी पांडुरंगाला भेटतोय, याच्यात माझं काय कौतुक आहे, पांडुरंगही मला भेटतोय ना, मग वाईट त्याला वाटायला पाहिजे की बाबा महाराज का नाही आले गड्या. या हक्काने आणि या अधिकाराने आपण देवावरती प्रेम करतो का आज? नाही. माझी आजी मला फार छान सांगायची की संकर्षण, देवाने वाईट केल्यावर तू तेव्हाच डोळ्यात डोळे घालून जाब विचारू शकतोस जेव्हा तो चांगलं करत असताना तू त्याचे आभार मानले असशील. त्यामुळे देवाशी संवाद फार महत्वाचा आहे. त्या 2 वर्षात कुठे कुठे देव दिसला असेल, पांडुरंग कुठे कुठे दिसला हे लिहिण्याचा प्रयत्न केला. बघा तुम्हाला आवडत आहे का? देशाकडे चारी बाजूनी संकट होतं, चीन बरोबर युद्धही चालू होतं, सीमेपलीकडे अम्फान वादळ, कोरोना, वाटेल ते चालू होतं. म्हणून लिहिलं पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरं आहे का? पंढरीच्या विठुराया इथून फार जवळ आहे, मला असं वाटतं अजून जवळपर्यंत साथ जाईल आणि पांडुरंग आपल्याकडे नक्की पाहिल की पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरं आहे का, यंदा वारी नाही म्हणे. हा खरंय का? विचार करा, जो वारकरी वर्षानुवर्ष वारीला जातो त्याला 2-3 वर्षाचा खंड पडला, काय घालमेल असेल पांडुरंगाची आणि वारकऱ्याची. पंढरीच्या विठुराया कस काय रे, बरं आहे का, यंदा वारी नाही म्हणे. हा खरंय का? म्हणजे आम्ही यंदा रखमाईन पांडुरंगाला पाहायचं नाही, म्हणजे आम्ही यंदा रखमाईन पांडुरंगाला पाहायचं नाही. अरे लेकरांनीच कसं आपल्या आई बापाकडे यायचं नाही? नाही, आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. पांडुरंगा आम्हाला काहीच अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो आणि नुसतं श्री हरी म्हणलं की तुझा चेहरा येतो. पण विचार कराय बाबा, तुला खरंच जमल का? विचार कराय बाबा पांडुरंगा, तुला खरंच जमल का? पंढरीचं गस बसली नाही तर तुझा जीव रमल का? पण पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. पण खरं सांगू, यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. अरे तू होतास की त्या दवाखान्यात असाच उभा टाकलेला, चंदनाचा लेप नाही पण पीपी इकडे घातलेला.
पांडुरंगा, तू होतास किती दवाखान्यात असाच उभा टाकलेला, चंदनाचा लेप नाही पण पीपी इकडे घातलेला, तू बंदोबस्तालाही होतास देवा खाकी वस्त्र घालून. पांडुरंगा, तू बंदोबस्तालाही होतास देवा खाकी वस्त्र घालून, कचरा सुद्धा उचललास की रे खाली मान घालून. पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे, पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे, एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे. इतकं करतोस की नाही देवा, तुझं नाही चुकत रे. देवाला चुकलं की आपण लगेच बोल लावतो, पण आस्थेनं विचारलं पाहिजे, पांडुरंगा इतकं करतोस की नाही देवा, तुझं नाही चुकत रे, इतकं करतोस की नाही देवा, तुझं नाही चुकत रे, युगा 28 उभा आहेस, पाय नाही का दुखत रे. इतकं करतोस की नाही देवा, तुझं नाही चुकत रे, युगा 28 उभा आहेस, पाय नाही का दुखत रे. नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो. तुला आराम पाहिजे का? वारकरी म्हणतोय नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी तुला भेटाया वारी करून येतो. हा, पण तेव्हा मग या गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको, तेव्हा मग या गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको, आणि तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठला संसर्गच ठेवू नको. तेव्हा मग या गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको आणि तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठला संसर्गच ठेवू नको. संसर्ग भक्तीचा, स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची. सॅनिटायझर वगैरे आम्हाला ऐकायचं नाही पांडुरंगा. संसर्ग भक्तीचा, स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची, या सगळ्यावर मग एकच लस, ज्ञानबा तुकाराम नामाची. पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग. <clears throat> ठरलं वारकऱ्याचं आणि पांडुरंगाचं पण एक मागणं आहे, पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पण तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव बघ, तोवर तुझ्या भक्ताकडं असाच लक्ष ठेव. रामकृष्ण.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.